नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी कुसुमाग्रजांची गाभारा ही कविता पाहणार आहोत. खरं तर परमेश्वरापेक्षा गाभारा हा किती महत्त्वाचा असतो हे या कवितेमध्ये कवीने मांडलेलं आहे. चला तर मग पाहूया गाभारा ही कविता. दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही, गाभारा आहे. चांदीचं मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे. त्याचंही दर्शन घ्यायला हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असे इकडे या, वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात का तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर बाराला जेवायचा, दोन तास वामकुक्षी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयाच्या राशी माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते, रेशमी साड्या टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतील हिशेब हरिणाच्या गतीनं बागडत होते. सारं काही घडत होतं हवे तसे. पण एक दिवशी आमचं दुर्दैव. सारं काही घडत होतं हवे तसे, पण एक दिवशी आमचं दुर्दैव. उत्तर दाराजवळ अडवलेला कोणी एक भणंग महारोगी तारस्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. उत्तर दाराजवळ अडवलेला कोणी एक भणंग महारोगी तारस्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला पहाटे आम्ही पाहतो तो गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे, पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे. परत कदाचित येईलही, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यावा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचं महत्त्व अंतिम असतं. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचं महत्त्व अंतिम असतं. गाभारा सलामत तर देव पचास, गाभारा सलामत तर देव पचास. अशा प्रकारे हल्ली परमेश्वरापेक्षा त्याची मंदिरं बांधून जे काही अवाजवी अंधश्रद्धेचं रूपांतर किंवा स्तोम माजलेलं आहे, याला कुठंतरी तरी आळा बसायला हवा आणि याच हेतूनं कुसुमाग्रजांनी ही गाभारा कविता लिहिलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.